नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, भूमी अभिलेख विभाग भरती संदर्भात या ठिकाणी अपडेट समोर आली आणि त्यामध्ये रिक्त जागा किती आहे किंवा आकृतीबंध काय आहे त्याची माहिती उपलब्ध झालेली आहे. तर ती संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे आगामी काळातील जाहिरात येणार आहे ती किती पदांसाठी येऊ शकते त्याची कल्पना आपल्याला या माहितीच्या माध्यमातून प्राप्त होईल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यालाही तुम्ही जॉईन होऊ शकता. म्हणजे ज्या काही पी डी एफ आहेत किंवा अभ्यास साहित्य आहे आणि ज्या छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत त्यासोबतच नवीन जाहिराती या सर्वांची माहिती तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून मिळत राहील. आणि जर तुम्ही तलाठी भरतीची किंवा एम पी एस सीची तयारी करत असाल तर त्यासाठी आपण स्पेशल ग्रुप बनवलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला कोणतीही फी आकारल्या जात नाही आणि तुम्ही संपूर्ण तयारी करू शकता तलाठीची सुद्धा आणि एम पी एस सीची सुद्धा. त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वरतीच हेडिंग आहे महाराष्ट्र शासन जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख. तर भूमी अभिलेख विभागाकडूनच हे प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलं. दिनांक देखील दिलेले आहे यामध्ये सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ऑगस्ट महिन्यातील हे प्रसिद्धीपत्रक आहे. प्रति काय आहे तर उपसंचालक भूमी अभिलेख पुणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर त्यासोबतच अमरावती व नागपूर यांच्या प्रती हे प्रसिद्धीपत्रक काढण्यात आलं होतं. यामध्ये विषय पहा, भूमी अभिलेख विभागातील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याच्या बाबतीत, म्हणजे या ठिकाणी सरळ सेवेच्या भरण्याच्या बाबतीत पदे आहेत. त्यासोबतच संवर्ग कोणता आहे तर गट क, म्हणजे जे रिक्त पदे आहेत ती सर्व संवर्ग गट क मधील आहे, ग्रुप सी मधील पद आहे. ग्रुप डी किंवा ग्रुप बी किंवा ग्रुप ए संदर्भात इथे चर्चा न करता किंवा माहिती उपलब्ध करून न देता या ठिकाणी जी माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध झालेली आहे ती सर्वच्या सर्व रिक्त पदांची माहिती ही गट क मधल्या संवर्गातील पदांची आहे. आता हे एक बाब तुम्हाला क्लिअर झाला असेल. यामधून जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते आपण बघतोय. ही माहिती कधीपर्यंतची आहे तर मे दोन हजार पंचवीस अखेरपर्यंतची रिक्त पदे भरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता इथे जरी मान्यता देण्यात आली असली तरी भरतीबाबत अजून कुठलीही कार्यवाही नाही, फक्त रिक्त जागेंची माहिती समोर आली. जो काही आकृती बंद आहे तो समोर आलेला आहे. एक्झॅक्ट डेट, एक्झॅक्ट महिना किंवा कशा पद्धतीची कार्यपद्धती राबवल्या जाणार आहे, कशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट वगैरे कंपनीशी होणार आहे याबाबत अजून कुठलाही आराखडा किंवा नियोजन विभागाद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेलं नाही. मात्र आगामी काळात म्हणजे पुढील काळात जी काही जाहिरात प्रसिद्ध होईल ती याच रिक्त जागेंमधून येणार असल्या कारणाने या रिक्त जागा आपल्यासाठी महत्त्वाच्या आहे. यावरून तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो की नेमकं किती जागेंची ॲड येईल. आता पहा, खाली काही महत्त्वपूर्ण माहिती आहे. यामध्ये त्यांनी काय काय दिलं. सर्वात प्रथम दिलेला आहे विभाग की कोणत्या विभागातील जागा आहेत. नंतर आकृती बंधानुसार मंजूर पदे, सध्या मंजूर पदे किती आहेत आकृती बंधानुसार त्याची माहिती आहे. नंतर सेवा प्रवेश नियमानुसार सरळ सेवेच्या पदाची टक्केवारी पंच्याहत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्के पदे ही सरळ सेवेने भरल्या जाणार आहेत आणि उर्वरित पंचवीस टक्के जी पदं असतात ती प्रमोशनने किंवा इतर मार्गाने भरल्या जातात. त्यामुळे आपल्यासाठी महत्त्वाची कोणती आहे तर पंच्याहत्तर टक्के पदे जी सरळ सेवेमार्फत भरल्या जातात ती आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. नंतर भरलेली पदे म्हणजे सध्या भरलेली पदे किती आहेत त्याची माहिती आहे. आणि सर्वात शेवटचा जो कॉलम आहे त्या कॉलममध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की रिक्त पदे किती आहेत. तर आपल्यासाठी सर्वात शेवटचा कॉलम महत्त्वाचा आहे कारण की रिक्त जागेंमधूनच जाहिरात येणार आहे. अगोदर आपण रिक्त जागा पाहूया. आता जेवढ्या तुम्हाला रिक्त जागा दिसतात तेवढ्या जागांची ॲड येणार नाही. त्याचं कारण असं आहे की जो वित्त विभागाचा जी आर आहे यापूर्वीचा, त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सरळ सेवेने पन्नास टक्के पदे भरल्या जातील. म्हणूनच आपल्याला आगामी काळात ज्या रिक्त जागा आहेत त्यापैकी अर्ध्या जागा भरल्या जाणार आहेत असं आपण अपेक्षा गृहीत धरू शकतो. आणखी जर रिक्त जागेची माहिती समोर आली तर त्यामधून सुद्धा पन्नास टक्के जागा भरल्या जातील. म्हणून ज्या रिक्त जागा आहेत त्यापैकी पन्नास टक्के जागा या आगामी काळात सरळ सेवेमार्फत भरल्या जाऊ शकतात. आता आपण एक एक करून विभाग आणि त्यांच्या जागा पाहूया. सर्वात प्रथम पहा पुणे आहे. पुणेमध्ये रिक्त जागा आहे त्र्याऐंशी. बाकी कॉलम आपल्याला बघण्याची आवश्यकता नाही. ज्या रिक्त जागा आहेत त्याच आपल्यासाठी महत्त्वाच्या आहे आणि म्हणूनच त्याच आपण बघतोय. तर पहा पुणेमध्ये आहेत त्र्याऐंशी जागा, मुंबईमध्ये आहेत दोनशे एकोणसाठ जागा. त्यानंतर पुढे जर तुम्ही पाहिलं तर नाशिकमध्ये आहे एकशे चोवीस, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत दोनशे दहा, अमरावतीमध्ये आहेत एकशे सतरा आणि नागपूरमध्ये आहेत एकशे बारा. अशा एकूण नऊशे पाच जागा रिक्त आहेत. किती? नऊशे पाच ज्या जागा आहेत त्या टोटल रिक्त जागा आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इतक्या जागांची जाहिरात येणार का? तर नाही. शंभर टक्के जागा कधीही सरकार भरत नाही. आतापर्यंत जर आपण मागील आढावा घेतला तर पन्नास टक्के जागा ह्या भरल्या जातात. फक्त पोलीस भरतीला यामधून सूट देण्यात आली. पोलिसांवर जो ताण आहे त्या कारणाने पोलीस भरतीच्या जागेमध्ये फक्त शंभर टक्के भरती करण्यात येत आहे. मात्र इतर जे विभाग आहेत त्यामध्ये आपल्याला पन्नास टक्केच रिक्त जागेंपैकी जागा भरताना दिसतात. म्हणून जी येणारी ॲड आहे ती तुम्हाला साडेचारशे जागेंची दिसू शकते. हा जो आहे तो आतापर्यंतच्या रिक्त जागेनुसार अंदाज आहे. यानंतर जर आणखी त्यांनी नवीन आकृतीबंध मागवला, आणखी विभागाला आदेश दिले की रिक्त जागा किती आहेत ते तुम्ही पब्लिश करा, तर रिक्त जागा जर यामध्ये वाढल्या, कारण की बरेच पर्सन जे आहेत ते आपल्याला रिटायर होताना दिसत असतात किंवा काही कारणास्तव जागा रिक्त होताना सुद्धा दिसत असतात. म्हणूनच जर आणखी जी रिक्त जागा झाल्या तर त्यापैकी सुद्धा पन्नास टक्के पदे भरल्या जातील. म्हणून सध्याचा जर आकडा आपण पाहिला तर चारशे पन्नास प्लस जागेंची ॲड येऊ शकते. आणि हे कोणत्या संवर्गातील पदे असतील तर सर्वच्या सर्व गट क संवर्गातील पदे राहणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही भूमी अभिलेख विभागासंदर्भात किंवा त्याच्या जाहिराती संदर्भात अपडेट होती ती आपण या ठिकाणी बघितली. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. यानंतर या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामला पाहायला मिळणार आहे. म्हणूनच डिस्क्रिप्शन बॉक्समधून टेलिग्रामला तुम्ही जॉईन करून ठेवा, म्हणजे ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होतील. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.